नमस्कार, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक खमंग आणि सगळ्यांच्या आवडीची भरलेली कारली. ही रेसिपी खूपच सोपी आणि पारंपरिक आहे. कारली जरी कडू असली तरी ती योग्य पद्धतीने बनवली तर ती अतिशय स्वादिष्ट लागतात. आणि मी तुम्हाला याच कडू कारल्यापासून अतिशय स्वादिष्ट अशी रेसिपी जी लहान मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतील अशी दाखवणार आहे. ही रेसिपी घरगुती मसाल्यात खास पारंपरिक पद्धतीने केली आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी सोबत दिली आहे. अशा खमंग रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला सबस्क्राईब नक्की करा.
पाव किलो कारलं घेतलेलं आहे. त्यासाठी 2 कांदे, कोथिंबीर, मीठ, घरगुती लाल तिखट, गूळ आणि चिंच घेतलं आहे.
प्रथम कारली स्वच्छ धुवून अर्धी कट करून त्याला मध्ये चीर देऊन कट करून घ्यायचे आहेत. आता या कारल्यामध्ये कडवटपणा जाण्यासाठी चिंच आणि मीठ घालून ही कारली उकडून घ्यायची आहेत. ही 15 मिनिटांपर्यंत उकडून घ्यायची आहेत. मीठ आणि चिंच चांगले मिक्स करून हे आपण कट केलेल्या कारल्यामध्ये चांगले दाबून भरायचे आहे. अशा तऱ्हेने सर्व कारली चिरून घेऊन त्यामध्ये चिंच आणि मीठ भरून घेतले आहे. आता आपण ही कारली एका पातेल्यामध्ये उकडून घेऊया. गॅस मध्यम आच ठेवून 15 मिनिटं उकडून घेऊया. आता 15 मिनिटं झालेली आहेत. कारली चांगली शिजलेली आहेत. गॅस बंद करून 5 मिनिटं असंच ठेवून देऊया. ह्या उकडलेल्या कारल्यातील पाणी काढून घेऊया. बघा, ही कारली एकदम छान शिजलेली आहे. ह्या कारल्यांना थंड होऊ द्यायचं आहे.
हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ही आपण कोथिंबीर मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये हे घरगुती तिखट घालूया, गूळ घालूया आणि हा शेंगदाण्याचं कूट.
ह्यामध्ये थोडेसे चवीपुरते मीठ घालायचे आहे, कारण शिजवताना आपण मीठ घातले आहे. हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपण या कारल्यातील सर्व पाणी हलक्या हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिळून घेऊया आणि ह्या कारल्यातील बिया आणि चिंच हळूवारपणे काढून घेऊया. कारल्यामध्ये आयर्न, फायबर, व्हिटॅमिन बी आणि सी भरपूर प्रमाणात असतात. शरीरातील विषारी द्रव्य साफ होतात. डायबिटीस नियंत्रणासाठी उपयुक्त असते. आता आपण तयार केलेला मसाला या कारल्यामध्ये चांगला दाबून भरून घेणार आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या कारल्याच्या सेवनामुळे पचनशक्ती सुधारते, हिमोग्लोबिन वाढवण्यास सुद्धा मदत होते, त्वचा स्वच्छ व चमकदार बनते. गूळ, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर याच्यामुळे पोषणमूल्य अधिक वाढते. भरून झालेल्या कारल्यामधील मसाला बाहेर पडू नये म्हणून आपण कारल्याला दोरा बांधून घ्यायचा आहे. त्यामुळे कारली परतताना त्रास होत नाही आणि छान परतली जातात आणि क्रिस्पीसुद्धा होतात. आता आपण लोखंडाची कढई गॅसवर ठेवून यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून ही जी भरलेली कारली आहे ती एक एक करून या कढईमध्ये घालून घेऊया. लोखंडी कढई सगळीकडे समप्रमाणात गरम होते. आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून ही कारली छान एका बाजूला 15 मिनिटे व दुसऱ्या बाजूला 15 मिनिटे अशी खमंग परतून घ्यायची आहे. ह्या आणि अशा घरगुती पारंपरिक खमंग रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तयार आहे आपली खमंग मसालेदार भरलेली कारली. ही कारली भाकरी, चपाती, भात किंवा तसेच सगळ्याबरोबर परफेक्ट. चला चव घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पुढे कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते नक्की सांगा. तुमच्या फॅमिली व मित्रांना शेअर करा. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंद घ्या. आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीपर्यंत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.